नमस्कार मित्रांनो, एक सुंदरशी कविता तुमच्यापुढं सादर करणार आहे. ती 50-60 वर्षापूर्वी लिहिलेली कविता असावी आणि त्यावेळी नुकतंच थोडं मी लिखाण करायला लागलो होतो. वैशिष्ट्य काय आहे की ते वय असं असतं की कुठंतरी एखादा तरुण एका तरुणीच्या ओळखीचा असतो आणि तसंच माझ्या बाबतीत थोडंसं झालं होतं. पहिल्यांदा ते नातं भावा-बहिणीचं असल्यागत वाटू लागलं होतं दोघांनाही. नंतर ते मित्रत्वाचं झालं, त्यानंतर प्रियकर प्रेयसीचं झालं आणि नंतर ते सगळं तुटून गेलं, कारण आम्ही एकमेकाशी अनुरूप नव्हतो. परिस्थितीनं असेल, सौंदर्यानं असेल, असो. आणि ती जी कविता केली ती आता तुमच्यापुढं मी सादर करतोय. तुम्हाला आवडते का बघा. कवितेचं नाव आहे तुझ्या आठवणींचा पिंगा. तू दाखवलास मला तुझा चांगलाच इंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा. तू झालीस आता मोठी होती सर्वात धाकटी, तू झालीस आता मोठी होती सर्वात धाकटी, कशा आठवू आपल्या सांग त्या रानातल्या भेटी. कसं सांगू किती राती मी जागलो तुझ्यासाठी, कसं सांगू किती राती मी जागलो तुझ्यासाठी. आभाळात सोडलंस माझ्या स्वप्नाच्या पतंगा, तू दाखवलास मला तुझा चांगलाच इंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा. त्या आंब्याखाली बसलो, त्या आंब्याखाली बसलो, किती किती दोघं रुसलो, त्या रुसण्यात मग कसं दोघं फसलो. डोळा भिडता डोळ्याला का ग दोघं हसलो. काय भ्यालो होतो वेडे, काय भ्यालो होतो वेडे तुझ्या रुसण्याच्या सोंगा, तू दाखवलास मला तुझा चांगलाच इंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा. तुझ्या अंगात केवडा, तुझ्या अंगात केवडा, त्यानं झालो मी ग वेडा, अलंगिता तुला मी, तू म्हणालीस सोडा. तेवढ्यात हुंगला तुझ्या केसाचा अंबाडा. किती सुवासिक वास होता तेव्हा तुझ्या अंगा, किती सुवासिक वास होता तेव्हा तुझ्या अंगा. तू दाखवलास मला तुझा चांगलाच इंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा. तुझ्या चालण्याची गती माझी खुंटायची मती, तुझ्या चालण्याची गती माझी खुंटायची मती, मधाची ग गोड गोडी तुझ्या बोलण्यात होती. डबा बले डोळे आता, डबा बले डोळे आता नाही आठवत तुझी मूर्ती. कसं आवरू आता सांग माझ्या हृदय तरंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा. तू गेलीस आता दूर माझा फुटलाय ग ऊर, तू गेलीस आता दूर माझा फुटलाय ग ऊर, तुझ्या आवाजाचा आता किती गेलाय ग नूर. माझ्या जीवनाला बघ आता सापडेना सूर, माझ्या जीवनाला आता बघ सापडेना सूर. तुझा आवाज धुंडता धुंडता डोळ्यात साकळते गंगा, तुझा आवाज धुंडता धुंडता डोळ्यात साकळते गंगा. तू दाखवलास मला तुझा चांगलाच इंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा.
एकदा पाहावं म्हणतो तुला, चैन पडत नाही मला. एकदा पाहावं म्हणतो तुला, चैन पडत नाही मला. काळजात कालवा कालव होऊन राहते कधीतरी सये, तुझ्या सईमुळं, सये तुझ्या सईमुळं तब्येत माझी बिघडते बरी. आता तुझ्यासाठी कोणाकडू घेऊ सांग पंगा, आता तुझ्यासाठी कोणाकडे घेऊ सांग पंगा. तू दाखवलास मला बघ चांगलास इंगा. माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा, माझ्या सभोवताली ग तुझ्या आठवणींचा पिंगा.